Balapur तालुका परिसरात 75वा संविधान दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताला संविधान बहाल केले. त्या ऐतिहासिक दिवसाचे औचित्य साधत तहसील कार्यालय, पंचायत समिती, विविध शाळा तसेच सर्व ग्रामपंचायतींमध्ये संविधान दिन मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. वाडेगाव ग्रामपंचायतीत या निमित्ताने डिजिटल सभागृहाच्या लोकार्पण सोहळ्याचा मोठ्या उत्साहात समारोप झाला. सायंकाळी सिद्धार्थनगर, अशोकनगर आणि जयभीमनगर येथील बौद्ध विहारांमध्ये BuddhaVandana घेण्यात आली. त्यानंतर उपस्थित नागरिकांनी संविधान प्रास्ताविकेचे वाचन करून संविधानाचे महत्त्व समाजामध्ये अधोरेखित केले. BhimaNagar येथून संविधान मिरवणुकीची सुरुवात झाली. सिद्धार्थनगर, अशोकनगर, जयभीमनगर, पंचशील नगर आणि भीमनगरसह बाहेरील गावातील महिला, पुरुष आणि बालकांनी पांढरे वस्त्र परिधान करून मिरवणुकीत उत्साहाने सहभाग घेतला. काही महिलांनी भीमगीते गाऊन वातावरण भारावून टाकले आणि संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अजिंक्य भारत न्यूजकरिता बाळापूर प्रतिनिधी चंदन जंजाळ.
म्हणून पूर्ण भारत आणि पूर्ण भारतामध्ये हा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आणि महाराष्ट्रामध्ये तर स्पेशल सर्क्युलर काढण्यात आलं की संविधान दिवस हा शासकीय याच्यामध्ये म्हणजे माना सन्मानात झाला पाहिजे. आजचा हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला उपस्थित जे काही बीडीओ साहेब लाभलेले आहेत, तो बीडीओ साहेब योगायोगानं माझ्या गावचे आहेत, अतिशय संघर्षशील व्यक्तिमत्व आहे. आणि या अगोदर वक्त्यांनी सांगितलं की बा सर्वसामान्य लोक म्हणतात की बीडीओ साहेब आमच्या जवळचे आहेत, हे अगदी बरोबर आहे. हा माणूस मला तरी असं वाटते.